तुमच्याही मुलांच्या दाताला अशा प्रकारे कीड लागली आहे का? खूपच लवकर मुलांचे दात खराब होतात. चॉकलेट खा किंवा नका खाऊ, पण अशा प्रकारे तुमच्या दोन तीन वर्षाच्या मुलाचे दात जर झाले असतील तर त्यावरती एक छानसं सोल्युशन मी आज आणलेलं आहे. तसेच आपल्या मोठ्या माणसांच्या दाढी दुखणे, दात ठणकणे, हिरड्यांमधून रक्त येणे किंवा कधी कधी एखादा दात खूपच त्रास देणे, खूपच दुखणे, यावरती एक साधं सोपं घरातलं सोल्युशन आहे. चला तर मग ते बघूयात. आपल्या सर्वांच्याच घरात आलं असतं. आलं हे खूप गुणकारी आहे, आपल्यालाही माहिती आहे. आपण चहातनं वगैरे त्याचं सेवन नेहमीच करत असतो. ह्याच आल्याचा आज आपल्याला यूज करून घ्यायचा आहे. ह्या आल्यामध्ये आल्याला आपल्याला व्यवस्थित असं ठेचून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्याच्या मध्ये सुद्धा ठेचून घेऊ शकता किंवा अशा प्रकारेही ठेचून घेऊ शकता. कापून आणि किसून घेण्यापेक्षा आलं हे आपल्याला ठेचूनच घ्यायचं आहे, कारण की त्याचा रस हा पुरेपूर निघाला पाहिजे. अशा प्रकारे ते ठेचून घेतल्यानंतर ना आपल्याला एका प्लेटमध्ये ते घ्यायचं आहे. प्लेटमध्ये त्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. दाबलं की त्यातनं असं पाणी निघेल ना, या फॉर्ममध्ये आपल्याला त्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यात टाकायचं आहे घरगुती मीठ. मिठाशिवाय तर कोणतीच प्रोडक्ट दाताचं होऊच शकत नाही, कारण की मिठानेच त्याला खूप छान असा इफेक्ट जाणवतो. त्यानंतर आपल्याला अर्ध लिंबू त्यात पिळायचा आहे. अर्ध लिंबू पिळल्यानंतर ना आपल्याला हे सर्व एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाने आणि लिंबाने दातांची शुभ्रता वाढण्यास नक्कीच मदत होते आणि त्याचा इफेक्ट इतका चांगला होतो की तुमच्या हिरड्यांची मजबूतीही वाढते. पूर्ण हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, लिक्विड फॉर्ममध्ये येईल त्या प्रकारे. त्यानंतर आपल्याला त्यात आपली घरगुती जी पेस्ट असते, जी कोणती तुम्ही यूज करत असाल ती टाकायची आहे. इथे मी पेस्ट टाकली आहे, तुम्ही जर पावडर यूज करत असाल तर पावडर ही कोलगेटची टाकू शकता. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. सध्या काय झालं आहे ना, दाताचे प्रॉब्लेम सगळ्यांनाच जाणवतात आणि वेगवेगळे आपल्याकडे असणारे वेगवेगळे उपचार करूनही आपल्याला त्यांनी फरक पडत नाही. हा उपाय खूप पॉवरफुल आहे, नक्की करून बघा. मी स्वतः करून बघितलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे पाणी निघेल इतक्या फॉर्ममध्ये आपल्याला ते करायचं आहे. नंतरून एका ब्रशच्या साहाय्याने आपल्याला हे अशा प्रकारे घ्यायचं आहे आणि आपण रेग्युलर जसं ब्रश करतो तसं आठवड्यातून तुम्ही जर हे दोनदा जरी केलं तरी तुमचे दात मोत्यासारखे चमकतील, तसेच कडकपणा तसेच हिरड्यांमधील मजबूती वाढेल आणि लहान मुलांनाही ते सोपे जाईल. जर लहान मुले अशा प्रकारे ब्रश करत नसतील तर ते जे पाणी निघालेलं आहे ते पाणी त्यांच्या दाताला थोडा वेळ लावून त्यांना गिळू न देता त्या पाण्याचा मोकळा करून त्यांना टाकायला लावायचा आहे. नक्कीच इफेक्ट जाणवेल. नक्की हा ट्राय करून बघा, कारण की हे बघा मी आता तुम्हाला इन डेमो दाखवलं, त्यानंतर गुळणा करून मी माझे दात दाखवते. एक दोन मिनिटात खूप चांगली चकाकी येते. कधी कधी काय होतं ना, आपल्या दातांना चहा वगैरे किंवा असे थंड पेय पिल्यामुळे, गरम पदार्थ पिल्याने आपल्या दातांवरती अशा रेषा रेषा पडतात, पिवळसर रेषा पडतात आणि ते स्माईल आपली कितीही जरी छान असली तरी ते दिसताना आपला कॉन्फिडन्स लो होऊन जातो. मग त्यावरती तर हे बेस्ट सोल्युशन आहे. तुमची पर्सनॅलिटी आणि तुमच्यातला कॉन्फिडन्सला वाढवायचं काम हे नक्कीच करतं. बाहेर भरपूर पैसा दवाखान्यांना घालण्यापेक्षा घरगुती इलाजानेच खूप लवकर इफेक्ट जाणून येतो.
तर हा होता आपला साधा सोपा आणि तुमच्यासाठी युजफुल व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.